भीमराव झाला पावन, रामजी बाबांची कृपा ही पूर्ण, रामजी बाबांची कृपा ही पूर्ण. कबीर पंथाचे कबीर पंथाचे विचार भावले. आणि माझे बाबा नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला शिवले. भीमराव बाबा नाही तंबाखू पानाला शिवले, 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 नाही तंबाखू पानाला शिवले. म्हणून भीमरायाचा बच्चा म्हणून जगायचं असेल तर पंचशिलाचं पालन केलं पाहिजे. म्हणून पहिला अभंग म्हणजे होय होय वार करी, वार करा अविचारावर. आजपासून गुटखा खाणार नाही, दारू पिणार नाही, मांस खाणार नाही, खोटं बोलणार नाही. मूसा वादा वेरमणी शिक्षा पदम समाधी आम्ही. मी खोटं बोलणार नाही, सत्याची चाट सोडणार नाही. तुकोबाराय बुद्धांच्या विचाराचं ट्रान्सलेशन करतात आणि अंगात भरात येऊन तुकोबाराय नाचून म्हणतात, काय म्हणतात? सत्य बोले मुखे हो, सत्य बोले मुखे हो, सत्य बोले मुखे, सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे. थोडं धूम कमी वाढव. सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे. असे बरेच अभंग तुकोबाराचे बुद्धांच्या पंचशिलाप्रमाणे बरं का. सगळे अभंग गाथाच तशी आहे, बुद्धांसारखीच आहे. पण लोक त्या दुर्दैवानं मानित नाही, त्याला काय करावं आता? त्याला काही अतिशय शहाणे आणि शिकले लोक एकत्र आले पाहिजे. कितीला बाळा? हो ना, तू रे तू शिकलाय ना? तू रे तू किती? मला संशय येतोय तुझा. म्हणजे हे बघा, हे पोरग असं टक लावून एक शब्द शब्द ऐकते, हा तिच्या अंगावर लोळतो, हा त्याला धरतो. म्हणजे बाळांनो जरा ऐका रे. हा, तू काय म्हातारा झाला का?
त्याला काय झालं, पुढं पडलाय बर असो, पण बरे बसलात. मी गावगाव जाऊन सांगितलं आता आता मी जिथे जिथे जाईन पोरांनो, ए डोळसांच्या तुमचे गुणगान गाईन. अरे शिस्त पाहायची असेल तर एकदा या बेल्ह्याला जाऊन, बेल्ह्याला जाऊन या सांगेल मी. दादा काय सांगतो तर मी? तुकोबाराय म्हणतात, वेची जे वचन जेणे राहे समाधान, साच आणि मवाळ. ज्ञानोबाराय लिहितात ज्ञानेश्वरी, साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे अमृताचे. अशी वाणी असावी, असं भाषण असावं, असं भाषण असावं, अशी गोडवा असावा वाणीमध्ये. लँग्वेज is sweet, चांगली भाषा असावी. आता बोलायचे तेच ना. ए कार्ट्या गेलियात खाऊन जा होय साळ. तेच पुण्याच्या बाया सदाशिव पेठेतल्या काय म्हणतील, हे वेड्या शिंचा, अरे भोजन करून घे ना. आणि आम्ही काय म्हणते, रॅट खाऊन घे ना. अर्थ एकच आहे ना. भाषेमध्ये मार्दवता असावी, मृदुता असावी, गोडवा असावा. हे बुद्धांची शिकवण आहे. ती संतांनी, वारकरी संतांनी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून केवळ महाराष्ट्राला नव्हे तर विश्वात्मक देवाला प्रार्थना करून विश्वाच्या सुखाची काळजी केली, म्हणून त्याचं नाव आहे वारकरी संप्रदाय. सभ्य आणि सज्जन लोकांची संघटना तयार झाली. मग सभ्य म्हणजे काय काय आलं आता त्याच्यामध्ये? पहिलं आलं पाना ते पाता, म्हणजे काय त्याचा अर्थ काय? मुक्या प्राण्यांना अभयदान देईल, हाडकं त्यांची हाडं काढं मांस मी एन्जॉय म्हणून खाणार नाही, बरोबर आहे. दुसरं दुसरं काय? बौद्धाचार्य अदिन्नदाना वीरमणी, मी दुसऱ्यांच्या धनाची अभिलाषा करणार नाही. आता या दुसऱ्या शिलाबद्दल तुकोबाराय काय म्हणतात ऐका राकेश भाऊ. तुकोबाराय म्हणतात, साधने तरी हीच दोन्ही, साधने तरी हीच दोन्ही, जरी कोणी साधील परद्रव्य पर नारी यांचा धनी विटाळ. परद्रव्य परद्रव्य परधन, परद्रव्य पर नारी यांचा धनी विटाळ.
परधन
परद्रव्य परनारी, ही दोन शिलांचं ट्रान्सलेशन एका अभंगात आहे. परनारी ते कोणतं आहे? कामेसु मिथ्याचार परद्रव्य आणि परनारी यांचा विटाळ धरा. श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराया सांगतात, परद्रव्य परनारी यांचा धरी विटाळ. आणि ते वचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाळलं. आणि म्हणून सुरामेरय मद्यपमादठाना बोला सगळे पुढे मी दारू, गांजा, आपू, ड्रग्स, तंबाखू, गांजा, प्रयागराज, सगळे साधू, त्यांना चिलीम प्यायला एवढी चिलीम. प्रयागराज, इलाहाबाद, गंगेचं ठिकाण आणि सरकार मायबाप. नाही बाबा, हे मी नाही बोलत बाबा. अहो मर्डर करा का त्यांच्याकडं, मर्डर का त्यांच्याकडे दुसरं काय नाही, त्यांना फक्त मर्डर करणं. श्याम मानव आपलं काय नरेंद्र दाभोळकर, कलबीर सगळेच गेले. आता माझा नंबर आहे. खरं बोलणाऱ्याला मारलं जातं इथे. म्हणून मला सांगायचे काय, गंगा नदी ही काय एका धर्माची आहे का? मुसलमानाची बाई न्हायला गेली तर गंगा मारील का तिला? ख्रिश्चनाची बाई गेली गंगा तिला हानील का? हिंदूची बाई गेली तिची पूजा होईल का? तिला सगळ्यांसाठी वारा, पाणी, चंद्र, सूर्य, पृथ्वी, वायू, आग, तेज, अग्नी, तो काही शिजवतो ना.
तर तो म्हणतो का मी हे नाही शिरणार, ते नाही शिरणार. मतभेदानं माणसं वागतात, ईश्वर नाही वागत. वारा आपल्या नाकात जातो, शत्रूचा सुद्धा जातो. प्रकार दोन जावांची भांडणं झाली, मधी भिंत जरी घातली मधी आणि लाईटचं पण जरी थोरले जावेच्या घरात त्या कप्प्यात आलं एका दालनात, आणि ती म्हणली ए सांगून तर मा भांडण व्हायले, आणि तू काय आता तुला मी दाबी ते बलपान, जर काय तिच्या हा घरात प्रकाश दिला तर तू थोबाड फोडी. मग तो म्हणलं का मावशी नाही ग, असं नाही करायचं. म्हणलं का काय ज्ञानोबराने ओव्या लिहिल्या तो कालावली कालावली जयाने केली, जो खंडावया घाव घाली, दोघा एकची सावली, वृक्ष दे जैसा वृक्ष दे जैसा. झाड एकाने खांडायला घाव घातला आणि एकानं लावलं होतं, दोघं एका सावलीला जेवले, झाडाने हाणलं गाव त्याने कापायला घाव घातले, मुस्कान दिली का ठेवून नाही. ज्ञानेश्वरीमध्ये अशा एवढ्या ओव्या, नऊ हजार ओव्या आहेत. पण काय झाले दुराव्यानं आपल्याला कोणतरी सांगितलंय हे ज्ञानेश्वर ब्राह्मण होता, अमका होता, त्याचं वाचू नका. अरे कोण बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेबांच्या बहिष्कृत भारत नावाच्या अंकावर पहिल्या पानावर प्रत्येक दिवसाला एक ज्ञानेश्वरीतली ओवी असायची. हे आम्ही विसरलोय ना, आम्हाला काही नास्तिक लोकांनी काहीतरी भलतं शिकवलंय. काय विचार ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानाचा आहे बघा ना. जगातला कुणी सुखी आणि आनंदी व्हावं, स्त्री सुखी झाली पाहिजे, तिची मुलं सुखी झाली पाहिजे, जगातले सर्व धर्म संप्रदाय, देवाला मानणारे न मानणारे सगळ्यांना आनंद मिळाला पाहिजे, असं ज्याच्यात लिहिले त्याला पसायदान असं म्हणतात. हे सुद्धा बुद्धांच्या वाटेवरच आहे. शांतीचा मार्ग, मनवणी शांती धरा उतराल पैल तीरा, शांती परते नाही सुख येर अवघेची दुःख, मनवणी शांती धरा. शांतीचा प्रेरणा देणारा प्रेरणा स्त्रोत म्हणजे भगवान बुद्ध आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांनी, नामदेव महाराजांनी या शांती धर्माचा पाया रचला. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारी दे देवालया. कोणतं देऊळ? माती विटांचं नव्हे, विश्व. मगाशी बोललो ना, काय म्हटलं मी? All world is my house, all world is my temple, all peoples my God. ही विश्व माझं घर आहे, नवे नवे मंदिर आहे, आणि विश्वातला प्रत्येक माणूस यावत जीव प्राणी मात्र पशु पक्ष वृक्ष राई सहित माझा भगवंत आहे, असं सांगणारा वारकरी संप्रदाय बुद्धांच्या वाटेवरून आलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
म्हणून आज माझं जे कीर्तन ठेवलं राकेश भाऊ, त्याचं कारण असं आहे की चळवळीच्या लोकांना, मी गेल्या चाळीस वर्ष चळवळीत आहे. मी बामसेफचं काम सेवा करतो, मी संभाजी ब्रिगेडमध्ये जातो, मी मराठा सेवा संघाचं काम करतो, मी युवा वारकरी संप्रदायाचं काम करतो, मी मी पर्यावरणाची दिंडी चालव. पोरांनो, यावर्षी या दिंडीला.